काय ते पाय तुमची वडजी.
वडजी.
वडजी राहरीचं काय पुण्य बाबा, की आज त्राय त्राय जीव पाण्या वाचून आणि तुमच्या गावातून आज जीव झाडाला माणसाला पाणी जात, तेवढं पुण्य या गावामध्ये. भूदान भूपाल, जमीन दान कराल तर राजे व्हाल. अन्नदान संतोष, जसं जसं मिष्टान्न खाल तर संतोष होईल. पाणी दान आनंद, पाण्याशिवाय आनंद
नाही.
हिर खुदवाना, बगीचा लगवाना, बारो तलाव पोखरना, हे ध्रुवदान आहे. हे खांदलंच पाहिजे, झाडाला पाणी झाडं म्हणजे काही माणसं समजू नका.
दिलंच पाहिजे. झाड समजा माणसं.
माणसं नाही, माणसं आपण आहे. झाड हे देव आहे. झाड हे हा वड हा शंकर आहे, पिंपळ हा विष्णू आहे, पळस हा ब्रह्मदेव आहे, आवळ हे इंद्र आहे, उंबर हे संत आहे.
देव.
हे असे झाड हे देवाचे झाड आहे. ते झालं मोसंबी संत्रा याला तर काही पाहायलाच
नाही.
पाहायलाच जागा नाही. म्हणून हिर खांदायचं, त्याला पाणी घालायचं त्या झाडाला. हिर खुदवाना बगीचा लगवाना, तलाव बारो पोखरना, हिरी बारो तलाव, काहीतरी खांदीत राहा, सगळ्या पापाचा नाश होईल.